देवा उठ. आई अशी भांडे बरोबर करून ठेवते बरं. पहिले बरं होतं, इथं खाली होतं तर सगळं खालच्या खालीच व्हायचं.
आता स्टँड घेतला तर प्रॉब्लेम झालाय.
प्रॉब्लेम झाला म्हणजे उठावं लागतं दहा वेळा, उठा उठा.
काय ते?
पहिले कसं इथं भांडे होते, ते इकडून एक घेतलं, इकडून एक घेतलं की झालं. चिमण्याला पाण्यातून क- आई इकडे द्या ना, पाण्यातून काढते. काय लागलं काय माहिती.
दे.
वा वा.
ते धुवून दे त्याला.
नुसतं पाण्यातून काढा, काय माहिती काय ते. कुकर मध्ये.
ही मुगाची डाळ आहे, हे मीठ आहे, हे I don't know काय आहे, ते कढीपत्ता आहे, डाळीसाठी लागणार आहे. आता मग आम्ही कुकर ठेवते ज्याच्यात आपण डाळ लावणार आहे मुगाची. आज तुम्ही बघणार आहात गावरान स्टाईल भरीत,
हा, बोला वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत, ठेचा आणि भाकरी.
वांग्याचं भरीत स्पेशल मेड मेडेड बाय आमची मामी. मग मामी कसं बनवत आहात तुम्ही?
संपलं नाही. आता दुसरं बनवायला.
इंग्रेडियंट सांगा.
इंग्रेडियंट आहे मिरची, वांगे आणि काय ते लसूण.
इंग्रजीत सांगा, इंग्रजीत सांगा.
मिरच्या, अ, तेल.
लसूण आणि थोडस तेल.
त्याला काय करायचं, पहिले वांगे भाजून घ्यायचे,
थोडं टेस्ट येण्यासाठी.
हा.
पहिले वांगे भाजून घ्यायचे गॅसच्या गॅसवर, नंतर मग मिरच्या भाजायच्या, नंतर मग लसूण भाजायचा, नाही भाजायचा नाही ना, लसूण लसूण या खलबत्त्यात ठेचायचा ठसा ठसा,
तलाचा तलाचा.
आणि मग नंतर असं भरीत बनवायचं, असं फ्राय करायचं काळं काळं.
काळा काळा.
त्याच्यात मीठ आणि काय टाक,
वांगे बघून घ्यायची, त्यात किडे असतात.
हा?
कापून आणि भाजायचे.
हा हा.
नाहीतर काय कोरियन भरीत बनेल.
असंच झाले का?
आणि काल आम्ही आहे ना हॉटेलला गेलेलो चिकन खायला.
असं झालं समजा.